News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीतील नगरपरिषद शाळेतील विद्यार्थिनीची एकलव्यासाठी निवड. नगरपरिषद शाळेतील विद्यार्थी घेत आहे भरारी. घाटंजी येथील नगरपरिषद शाळा क्रमांक पाच या शाळेतील वर्ग पाचवी मध्ये शिक्षण घेत असलेली विद्यार्थिनी कुमारी श्रुती अमोल कनाके हिची केंद्र सरकारद्वारे पुरस्कृत असलेल्या केंद्रीय एकलव्य माध्यमिक विद्यालयासाठी निवड झाली आहे. त्याबद्दल मुख्याध्यापक गजानन बंडीवार व शिक्षक वृंदांनी भेटवस्तू देऊन तिचा सन्मान केला. श्रुती ही आदिवासी समाजातील अत्यंत गरीब घरातील मुलगी आहे. स्पर्धा परीक्षेत शहरी विभागातून पात्र होण्यासाठी तिने कठोर मेहनत घेतलेली असून शिक्षिका भारती मनवर व स्वीटी कपिले यांनी तिला मोलाचे मार्गदर्शन करून वेळोवेळी प्रोत्साहन दिले. श्रुती आपल्या यशाचे श्रेय उपरोक्त मार्गदर्शक मुख्याध्यापक तथा प्रशासक गजानन बंडीवार, शिक्षक वसंत सिडाम, विद्या वंजारे, योगेश डहाके, ऋषी गटलेवार त्यांना देत आहे. एकलव्य स्पर्धा परीक्षेत यश संपादन करण्याची परंपरा शाळेने कायम ठेवली आहे.